सिव्हिल रुग्णालयात वर्षभरात झाल्या 3500 शस्त्रक्रिया. जिल्हा शासकीय अर्थात सिव्हिल रुग्णालयात दररोज येणाऱ्या रुग्णांची संख्या वाढतच आहे. त्यामुळे वर्षभरात तब्बल 3500 शस्त्रक्रिया झाल्या आहेत. रुग्णांवर मोठ्या शस्त्रक्रिया झाल्या तरच सर्वांनाच खर्च परवडणारा नसतो. परंतु अशा रुग्णांसाठी ठाणे सिव्हिल रुग्णालय आधारवड ठरत आहे. गेल्या वर्षभरात विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया झाल्या आहेत. त्यामध्ये सर्वाधिक शस्त्रक्रिया सीझर पद्धतीच्या असून त्या खालोखाल डोळे, दंत, अस्थिरोग, कान, नाक इत्यादी शस्त्रक्रियांचा समावेश आहे. महिन्याला सरासरी 300 ते 350 शस्त्रक्रिया पार पडत आहेत. गेल्या वर्षी जून महिन्यात वागळे इस्टेट येथे तात्पुरत्या स्वरूपात सिव्हिल रुग्णालयाचे स्थलांतरण करण्यात आले आहे. मात्र त्यावेळी रुग्णांची आबाळ होणार नाही याची काटेकोरपणे दक्षता आरोग्य प्रशासनाने घेतली आहे. रुग्णालयात दर दिवशी सुमारे 500 ते 600 रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. काही वेळा या रुग्णांवरती लहान व मोठ्या शस्त्रक्रिया पार पाडल्या जातात. जून 2023-24 या वर्षभरामध्ये 3500 रुग्णांवरती शस्त्रक्रिया केल्या असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी दिली आहे.